नमस्कार यम्मी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी आज अमरावती लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी अमरावती विमानतळाची पाहणी केली आहे या ठिकाणी अमरावती विमानतळ सुरू होण्याच्या अनुषंगाने युद्ध पातळीवर काम सुरू असून रणवी पूर्णपणे तयार झाला आहे तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात अमरावती विमानतळावरून विमानाचे आवागमन सुरू होणार असल्याचे खासदार बडवंत वानखेडे यांनी सांगितले आहे याबाबत तशा सूचना विमानतळ अधिकाऱ्यांना खासदारांनी दिल्या तर केंद्र सरकारकडे याबाबत तातडीने पाठपुरवठा करू व सप्टेंबर महिन्यापर्यंत अमरावती विमानतळ सुरू होणार विमानतळ सुरू होणार असे बडवंत वानखेडे यांनी सांगितले आहे ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती हा अमरावती शहराच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा होता वारंवार चर्चेला जात होता अनेक दिवसापासून काम रखडलेलं आहे धीरे धीरे चालू आहे संदर्भात अनेक लोक प्रश्न विचारतात की विमानतळ कधी चालू होईल तर म्हणूनच मी आज आमचे सुनीलभाऊ देशमुख आहेत वीरेंद्रभाऊ जगताप आहेत जयंत भाऊ यांच्या समेत मी इथं आज व्हिजिट करायला आलो आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांचं काम चालू आहे सकारात्मक त्यांचं म्हणणं आहे की येत्या ऑगस्टपर्यंत हे कंप्लीट होईल आपण ते निश्चितच गृहित धरू आलो कारण ते कामही सध्या आता मी जर पाहतो हे काम अतिशय वेगात विविध स्तरावर चालू आहे भाऊ काही संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या आहेत की तुम्ही ज्यावेळेस लायसन्स मागता मागसाल ज्यावेळेस काही तिकडे रिपोर्ट पाठवसाल त्यावेळेस कुठली काही अडचण आली तर मला सांगा आणि तुम्ही पाठवलेल्याचा अहवाल मला द्या आणि मी संबंधित यंत्रणेसोबत बोलून तो काम लवकर पूर्ण पुर, करण्यासाठी प्रयत्न करील असं मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत कधीपर्यंत अमरावतीहून फ्लाईट सुरू होईल अमरावतीकरांना विमानात बसण्याचा आनंद मिळेल ऑगस्टपर्यंत <laughs> सर्व यंत्रणाच सांगता येत ऑगस्टपर्यंत होईल निश्चितच आपण ऑगस्ट किंवा एखादा महिना नितीन एक महिना जास्त सांगू ना एक महिना जास्त पण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तरी निश्चित होईल अशी आशा म्हणून बघूची गॅरंटी